नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सातपानेवाडीवरती माझ्या काकीला भाकरी आणि भाजी घेऊन चाललेलो आहे. तर चला, तर आता सातपानेवाडीवरती एंटर झालेलो आहे आणि आपले पहिले सदस्य आलेले आहेत. दादा, कसं वाटलंय?
एकदम छान सभामंडप बघितला. खूप सातपनवाडींनी खूप चांगलं कार्यक्रम केलेला आहे. आता माणसं आल्यावर अजून खूप बरं वाटेल आणि शोभा कार्यक्रमाला भरभरून शोभा येईल.
हा, अजून बरं वाटेल, भरून भरभरून शोभा येईल. हा,
म्हणून तुम्ही पण, हे अजय भाऊ आहेत आमचे, आता सहज मध्ये लग्न झाले मस्तपैकी यांचं, आता गावी सांभाळलेत, मस्त निसर्गाची मजा घेत आहेत.
काकी, तुमच्यासाठी भाकरी दिलेली आहे आजीने, एकदम मस्तपैकी. ठीक आहे, डॉगी झोपलेला आहे. मस्तपैकी काकीने चाय दिली, चाय पियालो आणि आता निघतो आनंद काकांना घेऊन सगळीकडे बोलवणं करायचं आहे. चला तर मित्रांनो, तर आता निघतो आम्ही. आता गावात पोचलोय, तर सगळ्यांना आम्ही पत्रिका देऊ, आमंत्रण देऊ.
कलरवाल्यांची ना आता दिली आपण शिक्षकांनी जाधव.
शशिकांत जाधव त्यांना पत्रिका देऊन झाल्या, आता निघालो पुढं. उद्घाटनाची पत्रिका आम्ही गावामध्ये सगळ्यांना दिली. तर मित्रांनो, आता मस्तपैकी सायकल भेटले आणि जातोय तिकडं कामावर.
आंबे पिकतात का रे?
सॉरी, सायकल भेटला तर चाललो तिकडे विमल घ्यायला.
हा, आता विमल घेऊन जेवण घ्या.
काकांची विमल घ्यायला चाललो तिकडे सायकलवरती. बाईक इकडे ठेवली, पेट्रोल बचत.
1.5 किलो आणि दुसरा अर्धा किलो.
चिकन आता घेतो आम्ही.
1.5 किलो दुसरा आणता ना, तसंच करतोय मी.
तर आमच्या घरी कलर मारतायत काका वगैरे, त्यांच्यासाठी थंडा वगैरे घेतलाय आणि बाकीच्या लोकांसाठी चिकन.
1 किलो घेताय?
चला तर मित्रांनो, आता आम्ही सगळं घेतलेलं आहे. बॅनर घेऊन आता निघतो आम्ही. आताच पत्रिका देऊन गेलो, परत आता जेवायला आलो हिच्या आत्याकडे. सगळं बोलून झालं, आता निघालो. जेवण वगैरे झालं, आता निघतोय घरी जायला. आजी पण वाट बघत असेल, बाया दमली. मित्रांनो, आता फायनली घरी पोचलेलो आहे माझ्या इथे. आता घरचे सगळे झोपलेले आहेत. पप्पाने केलेला कॉल. मस्त कलर दिसतोय, कलर वगैरे सगळं. आता पेरू जे पिकलेले होते ते काढले थोडे, ते जास्त नाही काढले, 4-5 होते, जरा असं मोठे मोठे झालेले. 1 2 3 4 आहे, 4 4 हाताशी आहेत, ते घेऊन जातो. तर मित्रांनो, आता कलर मारायला घेतलेला आहे, हे पाहू शकता. हो का, चाय बनवा आणि पटपट चाय आणा इकडे. तर मित्रांनो, तुम्हाला हा सगळा पसारा दिसतच असेल. तो का तो तिथे आहे तो. आणि आता जेवण वगैरे झालं आणि आता मस्त ताक पितो, एकदम झणझणीत ताक बनवलंय. हा, एक नंबर. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.